नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर सध्याच्या घडीला तुफान फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे सुंदरला पाहण्याची उत्सुकता आपल्यापैकी सर्वांनाच लागलेली असते. तर मित्रांनो, सुंदर आता नक्की कोणत्या मैदानात दिसणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 16 मेला लाटे बारामती येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या लाटे बारामती मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर देखील येणार आहे. तर मित्रांनो, दुसा किंग सुंदर येणार, मग दुसा किंग सुंदरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, उद्याच्या लाटे बारामती मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सुंदरचा पायरा हा लाटेच्या काशीसोबत असणार आहे. तर मग मित्रांनो, बघूया उद्या लाटेचा काशी व रणजित निंबाळकर सरांचा सुंदर ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, सुंदरला व लाटेच्या काशीला उद्याच्या लाटे मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.